विलास अध्यापक आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. विलास, नेमका काय निर्णय घेण्याच्या तयारीत आहे कर्नाटक सरकार?
कर्नाटकचे नगर विकास खात्याचे मंत्री रोशन बेग हे बेळगावच्या 2 दिवसाच्या दौऱ्यावर आलेले आहेत. आणखीन आज सकाळी त्यांनी पत्रकारांच्या बरोबर बोलताना एक घोषणा केली की महानगरपालिकेचे नगरसेवक असतील किंवा अन्य कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य असतील आणि जे राज्य सरकार विरोधी किंवा जय महाराष्ट्र अशा जर घोषणा देतील या पुढच्या काळामध्ये तर त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यासंबंधी कर्नाटक सरकार एक नवा कायदा आणणार आहे. आणखीन हा नवा कायदा आगामी अधिवेशनामध्ये मंजूर करून घेण्यात येणार आहे. आणखीन मंगळवारी नगर विकास मंत्री रोशन बेग हे महानगरपालिकेला भेट देणार आहेत. आणखीन त्यावेळेला ते नगरसेवकांनाही याबद्दल सांगणार आहेत. रोशन बेग यांनी केलेल्या या घोषणेमुळे संपूर्ण सीमा भागामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. मराठी भाषिकांना घटनात्मक अधिकार देण्यासही कर्नाटक सरकार टाळाटाळ करत आहे आणि याच्यामध्येच जय महाराष्ट्र म्हणण्यावर बंदी घालणे किंवा कर्नाटक विरोधी घोषणा देण्यावर बंदी घालणे म्हणजे ही लोकशाहीची पायमल्ली आहे, अशीच प्रतिक्रिया समितीच्या पदाधिकाऱ्यांमधून, कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. प्राजक्ता.
विलास, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.